मी तुमच्या सख्या भावाच्या पोटी जन्मलो असं सांगणं म्हणजे अर्थ एकच, आजपर्यंत काकाने पुतण्यावर अन्याय केला, चार वेळा उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, अर्थमंत्री केलं, जे तुम्हाला दिलं ते अजून सख्या लेकीला सुद्धा दिलं नाही. माझा परिवार सोडून संपूर्ण पवार कुटुंब माझ्या विरोधात प्रचार करेल. तुम्ही बाप बदलवला तरी ते तुमच्या सोबत येतील ही अपेक्षा सुद्धा चुकीची. भावनिक राजकारण तुमचं सुरू, आता विषय बारामतीकरांच्या हाती, गेम तुमच्यापैकी एकाचा फिक्स होईल. नेमकं घडलंय का?
तुमच्या सख्याच्या भावा सख्या भावाच्या पोटीच मी जन्माला आलो ना. हे जे राजकारण चाललंय हे मी तुम्हाला का सांगतो, हे तुम्ही भावनिक होऊ नका. काही जण म्हणले दादा पंधरा वर्षात फोन नाही राव, आता आम्हाला फोन येतोय, काय कसं.
अजित पवारांचं हे स्टेटमेंट ऐकल्यानंतर आता प्रश्न हा निर्माण होतो की भावनिक राजकारण शरद पवार करतायत की अजित पवार करतायत? अहो, मी तुमच्या सख्याच भावाचा पोरगा होतो ना, असं सांगून तुम्ही असं सांगू इच्छितात की आतापर्यंत शरद पवारांनी मला काहीच दिलं नाही. तुम्हाला चार वेळा उपमुख्यमंत्रीपद केलं, उपमुख्यमंत्रीपद दिलं, तुम्हाला अर्थमंत्री केलं, तुम्ही विरोधी पक्षनेते राहिले, तुमच्या मर्जीतीलच उमेदवाराला तिकीट दिलं गेले. आज तुम्ही सांगतायत की आता पंधरा वर्षांनंतर आम्हाला फोन यायला लागलेत, याआधी त्यांचे फोन कधी आले नाही असं तुमचे मतदार, तुमचे बारामतीकर सांगतायत. अहो, कसे तुम्हाला फोन करतील? बारामतीचा सगळा कारभार डोळ्यावर पट्टी बांधून शरद पवारांनी तुमच्या हाती दिले होते. शेवटी तुमच्या अधिकारामध्ये हस्तक्षेप न करणं म्हणूनच बारामतीकरांपासून शरद पवार लांब राहिले असावे, कारण पुतण्यावरती डोळे बंद करून ठेवलेला तो विश्वास होता. पण आज पुतण्यानेच घातपात केला म्हणून पुन्हा एकदा बारामतीकरांसोबत शरद पवारांना जोडावं लागलं. आज तुम्ही विचारतायत की मला का दिलं नाही, आज तुम्ही विचारतायत की शरद पवार कधी राजकारणातून निवृत्ती घेणार आहे. थोडक्यात सांगा ना की तुम्हाला पक्षच हवा होता, तुम्हाला उपमुख्यमंत्रीच पद दिलंय ना भाजपामध्ये जाऊन सुद्धा, तुम्ही अजूनही मुख्यमंत्री तर नाहीच आहात, मग यापेक्षा वेगळं तुम्हाला भाजपामध्ये जाऊन मिळालं तरी काय? थोडक्यात तुमचा डोळा हा पक्ष आणि चिन्हावरतीच होता आणि ते याआधीच पवारांनी ओळखलं होतं. आता विचार राहिला की शरद पवारांनी फक्त मनमानी कारभार केला तर जे तुम्हाला मिळालं ते अजून त्यांच्या सख्या लेकीला सुप्रिया सुळेंना सुद्धा मिळवलं नाही. आज जर शरद पवारांनी ठरवलं असतं तर सुप्रिया सुळेंना कधीही केंद्रात मंत्रिपद दिलं असतं आणि जर नाही केंद्रात तर त्यांना लोकसभा सोडून विधानसभा निवडणूक लढवायला भाग पाडलं असतं आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना मुख्यमंत्री सुद्धा करून दाखवलं असतं. पण आजच्या डेटला सुप्रिया सुळेंकडे ना मंत्रिपद आहे आणि ना खासदारकीचं तिकीट सोडून त्यांनी दुसरं काही मागितलं. सुप्रिया सुळेंनंतर त्यांनी दुसरा मुलगा सुद्धा होऊ दिला नाही. कदाचित अजित पवार यांच्यावरती जास्तीचाच विश्वास होता किंवा त्याची गरज शरद पवारांना वाटली नसावी. आज भावनिक राजकारण कोण करतंय यावरती विचार केला गेला पाहिजे. खरं तर हा विषय काका पुतण्यामधला किंवा बारामतीकरणामधला आहे किंवा राजकारणामधला, पण या बारामतीकरांमध्येच एक मतदार म्हणून किंवा ही जनता जनजनार्दन म्हणून आपण विचार केला तर विचार करा ना, कुठे यांची पक्षनिष्ठा. आज हे सगळं राजकारणात सुरू असलं तरी यांचं राजकारणामुळे घराघरांमध्ये फूट पडते, घराघरांवरती परिणाम होतोय.
उद्या हे वरच्या लेवलला कधीही एकी करतील, पण सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांचं काय? असे अनेक प्रश्न जे आहेत ते निर्माण झाले. आता सुनेत्रा पवार जे आहेत त्या रिंगणात असणार आहेत. आता सांगा, बारामती कुणाची? काका भविष्यात सुद्धा जड जाईल. आणि शेवटी जेव्हा लोकांच्या कमेंट्स आम्ही या व्हिडिओवरती वाचत असतो त्यावेळी लोक फक्त एकच कमेंट करतात, पवार साहेबांचं चुकलंच, पवारांनी साप पाळायला नको होता. तुमचं यावर काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.